रामटेक पंचायत समिती सभापती पदाच्या निवडणुकीत शिवसेनेचे पंचायत समिती सदस्य चंद्रकांत कोडवते विजयी झाले आहेत. त्यांनी पाच विरुद्ध चार मतांनी विजय मिळवला असून काँग्रेसच्या अस्मिता बिरनवार यांना चार मते मिळाल्याने त्या पराभूत झाल्या आहेत. या निवडणुकीत पंचायत समितीच्या एकूण नऊ सदस्यांनी मतदान केले. रामटेक तालुक्यात पंचायत समितीचे एकूण दहा सदस्य आहेत. यापैकी माजी सभापती संजय नेवारे हे अपात्र ठरविण्यात आले असल्याने सभापती पदाचे पद हे रिक्त झालेले होते. विद्यमान उपसभापती नरेंद्र बंधाटे हे गेले सात महिने कार्यकारी सभापती म्हणून कार्यरत होते. या निवडणुकीत काँग्रेसने गोंगपाला सोबत सोबत घेऊन सभापती पदासाठी अश्विता बिरणवार यांना तर शिवसेना भाजपाने पथरई गणाचे पंचायत समिती सदस्य चंद्रकांत कोडवते यांना उमेदवारी दिली होती. दरम्यान कोडवते यांच्या विजयाबद्दल रामटेक शहरात फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. MCN news मराठीकरिता राकेश मर्जवे, रामटेक.